नमस्कार. बालभारती कथा विश्व, पुस्तक दुसरे. या पुस्तकातील ही छान अशी कथा, छान असा धडा, कुंभाराची कला. पहा, हा तुकाराम कुंभाराचा वाडा. वाड्यासमोर हे केवढाले रांजण लावले आहेत. तशीच ती पहा, सोप्यावर कितीतरी गाडगी मडकी रचून ठेवलेली दिसतात. तुकाराम नेहमी आपल्या कामात गढलेला असतो. मातीचा गारा घेऊन तो आपल्या चाकाजवळ बसतो. मळलेल्या मातीचा एक भला मोठा गोळा तो त्या आडव्या चाकाच्या मध्यावर ठेवतो. मग काठीने ते चाक तो फिरवू लागतो. चाक गरगर फिरू लागले की बघता बघता त्या चिखलाच्या गोळ्याला आकार येऊ लागतो. माठ, कुंड्या, रांजण असा हवा तो आकार तो त्या गोळ्याला देतो. पोळ्याचा सण आला की तुकाराम मातीचे बैल तयार करू लागतो. तयार झालेले बैल तो रांगेने लावू शकतो, ठेवू शकतो. तयार झालेले बैल तो रांगेने लावून ठेवतो. मग गेरूचा रंग देऊन तो त्यावर चुन्याचे पांढरे ठिपके देतो. असे रंगवलेले बैल किती हुबेहूब दिसतात. पोळ्यांचा सण संपला की हेच बैल मुलांना खेळायला मिळतात. श्रावण महिना आला की तो गणपती तयार करू लागतो. लहान मोठे असे कितीतरी प्रकारचे गणपती तो तयार करतो. गणेश चतुर्थी जवळ आली की गणपती घ्यायला लोक तिथे येतात. तासन तास ते बघतच राहतात. त्यातून कोणती मूर्ती निवडायची असा त्यांना प्रश्न पडतो. दिवाळी जवळ आली की तुकाराम पणत्या करू लागतो. त्याच्या वाड्याचा सोपा या पणत्यांनीच भरून जातो. दिवाळीत पण पणत्या घरोघर तेवताना दिसतात. रात्री त्यांना दुरून पाहिले की चांदण्यात चमकत आहे असे वाटते. दिवाळी संपली की तुकाराम संक्रांतीच्या तयारीला लागतो. संक्रांतीला स्त्रिया सुगडांची वाणे देतात. त्यासाठी त्याला कितीतरी सुगडे तयार करावी लागतात. संक्रांत झाली की उन्हाळ्याची चाहूल लागते. ऊन तापू लागते की लोकांना गार पाणी प्यावेसे वाटते. त्यासाठी तुकाराम माठ आणि रांजण करू लागतो. चैत्रात त्यांच्या गावची जत्रा भरते. तुकाराम त्यासाठी मातीची चित्रे तयार करतो. आपल्या चित्रांचे एक दुकान तो या जत्रेत थाटतो. अनेक प्रकारच्या मूर्ती, बाहुल्या, पशुपक्षी यांनी हे दुकान गजबजलेले दिसते. तुकारामची कला या चित्रातून पाहायला मिळते. ती पाहून किती आनंद होतो. याशिवाय घराच्या बांधकामासाठी ते विटाही तयार करतो. विटांचे साचे घेऊन तो भराभर विटा पाडतो. या कामात त्याची बायको व मुले त्याला मदत करतात.
भाजलेल्या तांबड्या लाल विटा तो रचून ठेवतो. रचलेल्या या विटा किती सुंदर दिसतात. तुकाराम लोकांच्यासाठी असा सतत वर्षभर राबत असतो. छान अशी कथा, छान असा धडा, कुंभाराची कला. तुकारामाची ही कथा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. आपल्या भारत देशात माणसांच्या हाताला म्हणजे जे लोक आहेत त्यांना जे वेगवेगळ्या जातीप्रमाणे वेगवेगळ्या कामाप्रमाणे त्यांच्या हातांना कला असते. ज्याची कला त्याला फार चांगल्या पद्धतीने अवगत असते. कुंभाराची कला कुंभार जाणतो, सुताराची कला सुतार जाणतो. तसेच आता डिजिटल जमान्यात ही कला थोडीशी लुप्त झालेली दिसते, पण जुन्याच गोष्टी नवीन होऊन परत येत आहेत याचाही आनंद वाटतोय. छान अशी कथा, छान असा धडा, कुंभाराची कला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.